खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेराय येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळा तसेच हजरा बेगम उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढून भारत माता की जय, हर घर तिरंगा च्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
यावेळी जिल्हा परिषद शाळेत कवायत सादर करून सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी घोडके आणि घोगे यांनी परिश्रम घेतले होते. कार्यक्रम बघून गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी संख्या वाढत असल्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. या शाळेचे मुख्याध्यापक वसंत राठोड, शालेय समिती अध्यक्ष हरुण पटेल, हाजरा बेगम उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अखलाक पटेल, शिक्षक प्रदीप सोनार, विपुल तिळवे, बुशरा शेख, अश्विनी दांडगे, सौरभ रणवारे, मोईन पठाण, उपसरपंच गुलाब कुचे, मुस्ताक पटेल, नईम शेख यांच्यासोबत गावातील नागरिक तसेच शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वर वर्दे, MCN news, Takli Rajerai, Khultabad.